नमस्कार सर्वांनाच शुभ सकाळ. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर जो आताच बारा वेळा हिंदकेसरी झाला आहे, त्याचबरोबर बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक हे नक्की कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसतील? वीसला की एकवीसला? वीसला एक नीरा तालुका पुरंदर जिल्हा पुणे या ठिकाणी भव्य दिवस नीरा शिवतक्रार केसरी मैदान पार पडतं आहे आणि एकवीस तारखेला सरकार केसरी बलवडी तालुका खानापूर जिल्हा सांगली या ठिकाणी भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतं आहे. तर नक्की कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसतील? मित्रांनो, बकासुर आपल्याला एकवीस तारखेलाच प- पळताना दिसेल, कारण की बकासुरने जे आयोजन करते आहेत या सरकार केसरीचे यांना श- शब्द दिला आहे, त्यामुळे नक्कीच बकासुर एकवीस तारखेला पळताना दिसेल. मथुर नक्की कधी पळेल? मथुर एकवीस तारखेला सरकार केसरी मैदान पळताना दिसेल का? तर चर्चा चालू आहे की मथुर घोटचा सर्जा किंवा वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सोबत पळताना दिसेल, बघूया. तर चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.